नमस्कार मित्रांनो, मी जर असं म्हटलं की लोकशाही विसर्जित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे तर यावरती कोणाचा विश्वास बसणार नाही. आणि काही जण जे की राजकीय दृष्टीनं प्रभावित आहेत आणि जे विरोधी पक्षातील आहेत ते कदा कदाचित या विषयाला समर्थनही करतील, परंतु हा विषय राजकीय नाही, तर हा विषय लोकशाही आणि हुकुमशाही याच्यामध्ये चालत असलेल्या द्वंद्वाविषयी आहे. कारण तुम्ही जर पाहिलं तर जे सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या विषयासंदर्भात, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात चर्चा सुरू होती आणि त्या चर्चेसाठी काही आमदारांनी प्रश्न उपस्थित केलेले होते, परंतु त्यांचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी संबंधित खात्याचे मंत्री, राज्यमंत्री, सचिव, उपसचिव कोणीही त्या दालनामध्ये उपस्थित नव्हते. यावर काही लोकप्रतिनिधींनी आक्षेप घेतला आणि माननीय अध्यक्ष यांच्याकडे मागणी केली की जोपर्यंत संबंधित मंत्री, राज्यमंत्री अथवा सचिव येत नाहीत तोपर्यंत अधिवेशनाला स्थगिती द्या. परंतु तसं काही झालं नाही. अध्यक्षांनी त्यांच्या म्हणण्याला किंमत दिली नाही आणि कामकाज सुरू ठेवलं. आता प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न सभागृहामध्ये मांडले जात असताना ते ऐकण्यासाठी जर संबंधित सत्ताधारी पक्षाचे मंत्री, राज्यमंत्री नसतील, संबंधित सचिव नसतील, त्या प्रश्नाला किंमत काय राहिली किंवा त्याच्यावर काय उपाययोजना करायची, त्यावरती काय उत्तर द्यायचं, त्याच्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा, हे कोण घेणार? बरं, हे एकदाच घडलं का? तर नाही. तर आजपर्यंत या सभागृहामध्ये, या अधिवेशनामध्ये काल आणि आज असे दोनदा प्रकार घडले, म्हणजे एकूण तीन वेळा या संदर्भामध्ये असे प्रकार घडलेले आहेत. तर ज्या सभागृहामध्ये लोकांच्या हिताच्या संबंधित प्रश्न उपस्थित केले जात असताना त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे मंत्री, राज्यमंत्री आणि सचिव उपस्थित राहत नसतील तर त्या अधिवेशनाला अर्थ उरतोच कुठं? म्हणजे ते अधिवेशन घेण्याला आणि अधिवेशन पार पाडण्याला काहीही अर्थ नाही. एकूणच लोकांच्या प्रश्नाची चर्चा जर अधिवेशनामध्ये होत नसेल तर सत्ता आणि राजकारण हे लोकांच्या हितासाठी नाही हे स्पष्ट होते. एकूणच लोकांचे प्रश्न यापुढे सोडवले जाणार नाहीत किंवा लोकांच्या प्रश्नावरती लक्ष दिलं जाणार नाही हे सरळ सरळ संकेत या माध्यमातून मिळतात. काल Satyajeet tambe यांनी देखील हाच प्रश्न उपस्थित केला.
आपण त्यांना सूचना केली होती की त्यांनी यावं म्हणून.
ते आपण प्रलंबित ठेवतोय, नंतर घेऊया.
नाही, पण हे हे योग्य नाही सभापती महोदय.
जे सदस्य उपस्थित नाही आहेत आणि जे मंत्री उपस्थित नाहीत अशा सूचना ज्या प्रलंबित राहिल्या त्या आपण काही लॅप्स करत नाहीत किंवा टेबल करत नाहीत, त्या पुन्हा चर्चेला घेऊया.
नाही, लॅप्सचा प्रश्न नाही, पण सभापती महोदय, हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा दाखवण्यात आलेली आहे. ठीक आहे, वेळेअभावी आपल्या कार्यक्रमामुळे आपल्याला ऍडजस्ट होत नाही, पण आता आज आली तर राज्यमंत्री नाही, मंत्री महोदय नाही.
नाही नाही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाही, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाही, पहिल्यांदाच आपण हे घेतोय.
हो, नाही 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 तिसऱ्यांदा आली ही. नाही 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 कृषीचा विषय, कृषीच्या हे शेततळ्यात
लक्षवेधी नाहीये, निवेदन आहे. त्र्याण्णव अन्वये सूचना आहेत आणि ह्या पहिल्यांदाच झाल्या आहेत आणि सेकंड वीक मध्ये येतात.
नाही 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 पहिल्यांदा नाही आहे, ही प्रलंबित आहे. ही कॅरी फॉरवर्ड झालेली शेततळ्याची परवा पण दाखवलेली आहे कार्यक्रम पत्रिकेत. नाही, तुम्ही त्यांना सूचना देऊन त्यांना बोलून घ्या ना.
आपण
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होईपर्यंत.
दुसऱ्या आठवड्यात घेतो आपण आणि आज पहिल्यांदाच घेतल्यात आपण. जे काही प्रलंबित राहील कॅरी फॉरवर्ड करूया.
नाही नाही, परवा पण दाखवलेली.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अमोल मिटकरी.
सभागृहामध्ये त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि ते ऐकून घेण्यासाठी कोणीच उपस्थित नाही याची तक्रार त्यांनी सभापती महोदयाकडे केली, परंतु त्या तक्रारीची कुठलीही दखल घेतली गेली नाही. उलट Satyajeet tambe यांना तुमचे प्रश्न मांडा, मी ऐकून घेतो. जर सभापती एकटे जर सगळ्या आमदारांचे, सगळ्या विरोधकांचे प्रश्न ऐकून घेत असतील तर बाकीच्यांचं त्या सभागृहामध्ये काम काय? म्हणजे ज्यांच्या हाती सत्ता दिली ते सत्ताधारी जर अधिवेशन चालू शकत नसतील, ते सत्ताधारी जर अधिवेशन काळामध्ये सभागृहात उपस्थित राहू शकत नसतील, ते सत्ताधारी पक्षाचे मंत्री त्या ठिकाणी उत्तर द्यायला नसतील, तर त्या अधिवेशनातून या राज्याचं, या देशाचं हित साधलं काय जाणार? त्यामध्ये आणखीन एक प्रश्न उपस्थित करण्यात आला. जेव्हा सत्ताधारी पक्षातील आमदार प्रश्न उपस्थित करतात तेव्हा त्यांचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी त्या दिवशी हे मंत्री, हे सचिव उपस्थित राहतात. म्हणजे एकूणच फक्त आपल्या पक्षाचे, आपल्या सहकारी मित्र पक्षाचे आमदार ज्यावेळेस सभागृहात उपस्थित आहेत आणि त्यांचे प्रश्न ठेवले जाणार आहेत अशा वेळी फक्त उपस्थित राहायचं, अन्यथा उपस्थित राहायचं नाही. ही एक बाजू या निमित्तानं समोर आली. एकूणच स्वतःचे प्रश्न स्वतः सोडून घेण्यासाठी जर सरकार असेल तर लोकांचे आणि विरोधकांचे आणि विरोधकांनी ज्या काही राज्यातील कारभारामधील त्रुटी आहेत त्या दाखवून दिल्या, त्याच्यावरती बोट ठेवण्यासाठी आणि त्याचं निवारण करण्यासाठी यापुढे सत्ताधारी पक्ष, सत्तेत येणारा पक्ष हा निर्णायक ठरणार नाही हेच यातून पुन्हा स्पष्ट होते. त्यानंतर आजही jayant patil यांनी हाच मुद्दा समोर उपस्थित केला.
एक अधिकारी मोबाईलवरच आहेत, बाकी कोण इथं नाही आहे.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आहे आणि.
उपमुख्यमंत्री उत्तर नाही देणार, त्यांना त्रास कसा, सारख सगळ्या वाईटपणा त्यांच्याकडे जातोय सध्या, त्यामुळे ते काही कोणी मोर्चा काढला की तिकडे यांचं नाव. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला आहे की सभागृह स्थगित करा, ते जे कोणी मंत्री आहेत त्यांना बोलवा, त्यांचे उपसचिव वगैरे इथं दालनात उपस्थित ठेवा, उपस्थित ठेवा आणि मग चर्चा करा. आम्ही इथं बोलून जायचं, कुणी नोंद घेत नाही, तिथंही बसत नाही कोण आणि इथंही कोण बसत नाही. जरा दोन मिनिटं, जरा दोन मिनिटं, गम प्रत्येक तुमच्याच बाजूचे प्रश्न लिहून घेतात ते.
अध्यक्ष महोदय, त्यामुळे सभागृह आपण थांबवा. एक पाच मिनिटं, दहा मिनिटं त्यांना बोलवा.
नाही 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 नाही.
हा काही कमीपणा नाही. तुमच्या मंत्र्यांना मंत्र्यांना वटणीवर आणायला दुसरा पर्याय नाही तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सभासद सदस्य jayant patil साहेबांनी काढलेला मुद्दा बरोबर आहे, परंतु राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून या तिन्ही विभागाचे सध्या नोट मी घेतो. त्यांनी काय मुद्दा सांगितला ते पण मी सांगू शकतो. त्याच्यामध्ये आता मी निरोप पाठवलेला आहे. उदय सामंतजी, शिवेंद्रराजे भोसलेजी आणि पंकजाताई मुंडेजी या तिघांनाही ताबडतोब बोलवलेलं आहे. ते वरच्या सभागृहात होते. त्यांना सांगितलं की तिथं राज्यमंत्र्यांना बसवा आणि इथं या, आप- आज आपल्या पुरवणी मागण्यांचा महत्वाचा दिवस आहे आणि आज गिलोटीन पण आहे, तर ते येत आहेत.
जे सत्तेत राहिलेले अनुभवी आणि मोठे माजी मंत्री, मोठे नेते यांचे प्रश्न देखील मांडत असताना जर त्या सभागृहामध्ये एकही मंत्री उपस्थित नसेल, याबाबत jayant patil यांनी पोटतिडकीने हा हा प्रश्न निदर्शनास आणून दिला. म्हणजे एकूण तीन वेळा या बाबतीतील चुका निदर्शनास आणून देखील सभापती महोदयांनी संबंधित मंत्र्यांना, संबंधित सचिवांना नोटीस दिली नाही, त्यांच्यावरती कारवाई केली नाही. मात्र जे आमदार पोटतिडकीनं त्या ठिकाणी आवेशानं प्रश्न मांडतात त्यांच्यावर मात्र निलंबनाची का कारवाई करण्याची वेळ आली. एकूणच हा प्रकार जर पाहिला तर भविष्यामध्ये लोकांसाठी लोकशाही अस्तित्वात राहणार नाही आणि जर लोकांच्या प्रश्नांची मुस्कटदाबी होत असेल तर त्या सरकारला, त्या पक्षाला आणि त्या सत्ताधाऱ्यांनाही अर्थ नाही. ही एकूणच भविष्यातील फार मोठ्या अराजकतेचे आणि लोकशाहीला संपविण्यासाठी, लोकशाही अधोगतीला नेण्यासाठी ज्या परिस्थितीची, ज्या परिणामांची आवश्यकता आहे त्याची सुरुवात आज झाली किंवा त्याची सुरुवात होते हे या निमित्तानं सांगावंसं वाटतं. धन्यवाद.